महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. या एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणीची विशेष पूजा केली जाते आणि पंढरपूरची यात्रा आकर्षणाचा विषय ठरतो. देश एकादशीचे व्रत करून विधीनुसार भगवान विष्णूची पूजा केली जाते. त्याच्या कृपेने मोक्ष प्राप्त होतो आणि पापांचा नाश होतो अशी मान्यता आहे. आषाढ शुक्ल एकादशी जुलै 16 रोजी रात्री 8:33 सुरू होते आणि ती जुलै 17 रोजी रात्री 9:02 समाप्त होईल. उदया तिथीनुसार देवशयनी एकादशीचे व्रत बुधवार जुलै 17 रोजी करण्यात येणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू झोपी जातात, त्यामुळे 4 महिने कोणतेही शुभ कार्य होत नाही. या एकादशीनिमित्त पंढरपूर यात्रा आहे. सर्व मंदिरात तसेच विठ्ठल रुक्मिणी मंदिरात खास आकर्षक सजावट केली जाईल. मोठ्या भक्तिभावाने पूजापाठ केले जाईल. तुम्हा सर्वांना येणारी आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.